मित्रा, तू खरंच जगतोय का? एक साधा प्रश्न विचारतो, तू खरंच जगतोय का? हो रे, जिवंत आहेस, चालतोयस, हसतोयस, पण आतून विचार केलास का की हे सगळं का? सकाळी डोळे उघडताच हातात मोबाईल, नोटिफिकेशन, स्क्रोलिंग, मेसेजेस, दिवस सरतो आणि जीव मात्र तसाच रिकामाच. दुसऱ्यांसाठी जगतोयस, पण घर, जबाबदाऱ्या, अपेक्षा, समाज आणि स्वतःसाठी कधी थांबून विचार केलायस का की मी नक्की काय करतोय? मित्रा, आपण जिवंत असतो रे, पण खूप वेळा उद्देशांशिवाय. पगार कमावतो पण शांती हरवतो, टार्गेट्स खूप गाठतो पण स्वतःचा आत्मा विसरतोय. आपण स्वतःलाच विसरतोय. हे आयुष्य असंच निघून जाऊ द्यायचंय का? लहानपणी आठवतं, डोळ्यात स्वप्न असायची, मोठं व्हायचं होतं, काहीतरी वेगळं करायचं होतं, ह्या दुनियापेक्षा वेगळं जगायचं होतं. आज ती स्वप्न धुसर झाली आहेत, कारण आपण त्या स्वप्नांकडे पाठ फिरवली आहे. थांब मित्रा, ऐक, हे जीवन एक योगायोग नाहीये. तू जन्माला आला आहेस त्यामागे एक कारण आहे. या जगात कोट्यावधी लोक आहेत, पण तुझ्यासारखा तू एकच आहेस आणि म्हणूनच तुझं उद्दिष्ट शोधणं तुझं काम आहे. उद्दिष्ट म्हणजे काय रे? उद्दिष्ट म्हणजे सकाळी डोळे उघडल्यावर वाटणारी ती ऊर्जा, आज काहीतरी खूप महत्वाचं करायचं आहे. उद्दिष्ट म्हणजे कोणाचं तरी आयुष्य बदलणं, फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी काहीतरी देणं. उद्दिष्ट म्हणजे आपल्या अस्तित्वाला अर्थ देणं. पण उद्दिष्ट हे शोधायचं कसं? पहिली गोष्ट, स्वतःला ओळख मित्रा. तुझी प्रतिभा काय आहे, तुला काय आवडतं, तुला आनंद कशात मिळतो. दुसरी गोष्ट, जगाची गरज पहा, कोणत्या समस्या तुला त्रास देतात, कुठे तू बदल घडवू शकतोस. तिसरी गोष्ट, तुझी आणि जगाची गरज काय आहे, जिथे ती मिळते तिथेच तुझं उद्दिष्ट लपलेलं असतं. मित्रा, बाहेरचं जग आहे ना तुला हजारो दिशा दाखवेल, पण खरी दिशा ती आतून येत असते. स्वतःला विचार ना, माझ्या आयुष्यात खरंच काय महत्वाचं आहे, मी कोणासाठी जगतोय, माझ्या आयुष्यानं दुसऱ्यांच्या आयुष्यात काय बदल घडवलाय. उद्दिष्ट हे एका दिवसात मिळत नाही रे, पण रोज एक पाऊल टाकल्यास तुला नक्कीच मिळेल. चूक कर, अडखळ पड, पण थांबू नकोस मित्रा, कारण उद्दिष्ट असलेल्या माणसाला कोणताही अंधार अडवू शकत नाही. का रे मित्रा, का थांबतोयस? कुणाला तरी तुझी गरज आहे, कुठेतरी तुझी प्रतीक्षा केली जाते, कोणतं तरी स्वप्न तुझ्या हातांची वाट बघते. विचार करशील, जगात कितीतरी महान व्यक्ती झाल्या, पण त्यांच्यातही एक गोष्ट समान होती, त्यांनी आपलं जीवन फक्त स्वतःसाठी वापरलं नाही. त्यांचं उद्दिष्ट स्पष्ट होतं आणि ते त्यासाठी जगले. मग मित्रा, तू का थांबतोयस? तुला गायक व्हायचंय, शिक्षक व्हायचंय, लेखक व्हायचंय, समाजसेवक व्हायचंय किंवा कॉर्पोरेटमध्ये जॉब करायचंय, असो, ते खऱ्या मनातून असलं पाहिजे. तुझ्यामध्ये काहीतरी विशेष आहे, तुझ्यामध्ये एक शक्ती आहे, तुझ्यामध्ये एक उद्दिष्ट लपलेलं आहे, म्हणजेच पर्पज लपलेला आहे. फक्त ते शोधायचंय आणि तुला जगायचंय. एकदाच मिळालेलं आयुष्य आहे, फक्त जगण्यात अर्थ नाहीये. का जगतोयस हे समजणं जास्त गरजेचं आहे मित्रा. आजच वेळ आहे, आजच थांब, वही उघड आणि स्वतःला विचार, माझं उद्दिष्ट काय आहे, हे आयुष्य मी कशासाठी वापरणार आहे. जेव्हा माझी गोष्ट सांगितली जाईल ना, तेव्हा ती प्रेरणादायी असेल का, आणि हे त्या वहीत लिहून टाक. आठव मित्रा, उद्दिष्ट हे लक्ष नाहीये, तो एक मार्ग आहे. मित्रा, नेहमी लक्षात ठेव, उद्दिष्ट हे लक्ष नाहीये, तो एक मार्ग आहे. उद्दिष्ट हे फक्त यश नाहीये, तो एक योगदान आहे. उद्दिष्ट हे फक्त कमाई नाहीये, ती एक सेवा आहे. जे काही करतोयस ना त्यामागे प्रेम असू दे, उद्दिष्ट असू दे. मित्रा, तू केवळ जगू नकोस रे, तू असं जीवन जग जे प्रेरणा देईल. कारण मित्रा, पर्पज नसलेलं आयुष्य म्हणजे असूनही फायदा नाही, पण उद्दिष्ट असलेला तू तोच खराखुरा प्रकाश आहेस. आजच सुरुवात कर, एका पर्पजसह जग, कारण आयुष्य एकदाच मिळतं. तुझं स्वप्न, तुझं पर्पज, तुझी शक्ती सगळं तुझ्या आतच आहे. फक्त जागा हो आणि सुरुवात कर, कारण मित्रा, जग तुझी वाट पाहतंय. कारण पर्पज असलेलं आयुष्य म्हणजे दिवा, आणि दिवा कधी अंधारात हरवत नाही. मी RJDeva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि काही मत असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्की मांडा. भेटूयात पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye.